नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. पक्षफोड करून आणि अत्यंत असंवैधानिकरित्या राज्यामध्ये सरकार बनवल्यानंतर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील सरकारने स्वतःची इज्जत वाचवण्यासाठी आणि परत एकदा निवडणूक जिंकण्यासाठी राज्याच्या अर्थव्यवस्थेचे पार दिवाळी काढले. पण आता या सगळ्या गोष्टीचा परिणाम आता हळूहळू समोर यायला लागलेले आहेत. निवडणूक जिंकण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम आणल्या, नागरिकांना लालच देण्याचा प्रयत्न केला, पण म्हणतात ना, सगळे सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही. या गोष्टीची प्रचिती परत एकदा राज्याला येत आहे. कारण आता एक महत्वाचा निर्णय जो सरकारने घेतलेला आहे तो वादात सापडलेला आहे. हा निर्णय म्हणजे एस टी प्रवास भाडेवाढीचा. अचानकपणे या सरकारने एस टी भाडेवाढ केली, पण विशेष म्हणजे परिवहन मंत्र्यांनाच या बाबतीतली कल्पना नव्हती. त्यामुळे सरकारची परत एकदा नाचक्कीच झाली. पण आता या निर्णयाचं समर्थन सुद्धा सरकारमधील नेते करत आहेत. मंत्री योगेश कदम म्हणाले की सध्या एस टी महामंडळ तोट्यात आहे आणि त्यामुळे भाडेवाढ केल्याशिवाय पर्याय नाही. पण शिंदेच्या नेतृत्वाखाली सरकारमधले हेच सगळे नेते म्हणत होते की एस टी महामंडळ आम्ही नफ्यात आणलं, याशिवाय राज्यातल्या नागरिकांना आम्ही मोफत प्रवास दिला. पण त्यांचे हे सगळे दावे आता फोल ठरलेले आहे. एकीकडे सर्वसामान्य जनता महागाईमध्ये भरडली जात असताना परत एकदा भाडेवाढ करण्यात आली आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.